सोमवार दिनांक चोवीस मे पासून सिन्नरच्या उपनगर भागातील कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांच्या संकल्पनेतून कोरोनासारख्या महामारीच्या काळात शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढावी यासाठी प्रभाग क्रमांक दहा, अकरा व बारा मधील रहिवाशांना अर्सेनिक अल्बम थर्टीनच्या गोळ्या वाटप करण्याचे काम सुरू केले आहे. या गोळ्यांचे सुमारे दहा हजार बाटल्या वाटप करण्यात येणार आहे. सिन्नरमधील वृंदावन नगर, गंगोत्री नगर, संजीवनी नगर, सरदवाडी रोड या भागातून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांच्या उपस्थितीत या उपक्रमाची सुरुवात करण्यात येऊन अर्सेनिक अल्बम थर्टीनच्या गोळ्या दिल्यानंतर त्या घ्यायच्या कशा याबाबत देखील प्रत्येकाला मार्गदर्शन करण्यात येत आहे. करपेनगर, साईबाबा नगर, गौतम नगर, द्वारका नगर, उद्योग भवन, अश्विनाथ बाबा चौक, कमलनगर ते आडवा फाटापर्यंतच्या सर्व भागात या गोळ्यांचे वाटप करण्यात येणार असून त्यांच्या या स्तुत्य उपक्रमास प्रभागातील नगरसेवक पंकज मोरे, गौरव घरटे, लोकेश धनगर, रवींद्र गिरी, आनंद आव्हाड, संजय पाचोरे, शामराव मोरे, अरुण लगड यांसह अनिल सरवार मित्रपरिवार व शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच कामगार शक्ती फाउंडेशनचे सदस्य आदी उपस्थित होते. यावेळी उपनगरवासियांना तुम्ही माझ्या उपनगरातील फक्त नागरिक नाही तर तुम्ही माझ्या उपनगरातील फक्त नागरिक नाही तर तुम्ही माझ्या परिवारातील एक सदस्य आहात. या महामारीच्या काळात तुमच्या आरोग्याची काळजी घेणे मी माझे कर्तव्य समजतो अशा भावना मनात ठेवून स्वतः घरापर्यंत पोहोचवून स्वतःची व कुटुंबाची काळजी घेण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कोरोनाच्या या महामारीच्या काळामध्ये नागरिकांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आम्ही उपनगरांमध्ये पंकज भाऊ असतील, आम्ही असतील, आमच्यातर्फे तसेच कामगार शक्ती फाउंडेशन आणि शिवसेना यांच्या वतीने आर्सेनिक अल्बम थर्टी या गोळ्यांचं वाटप करत आहे. नागरिकांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे या टॅबलेट्स घ्यायच्या आहे आणि स्वतःची इम्युनिटी पॉवर वाढवायची आहे आणि घरीच राहायचं आहे आणि सुरक्षित राहायचं आहे. या तुमच्या या चॅनलतर्फे सर्व नागरिकांना विनंती करतो, तुला आव्हान करतो, ज्या कोणाला नागरिकांना या गोळ्या हव्या असल्यास त्यांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. कामगार शक्ती फाउंडेशनचे संपर्क कार्यालय हे अश्वनाथ बाबा चौक या ठिकाणी आहे. तसेच पंकज आप्पा मोरे यांच्याही संपर्क कार्यालयामध्ये या गोळ्या आम्ही अवेलेबल करून दिलेल्या आहे. तरी कोणाला हव्या असल्यास त्यांनी या ठिकाणी संपर्क साधायचा आहे, घ्यायला यायचं आहे. कधी पण आपण या, आपणासाठी सदैव आम्ही या गोळ्या तयार ठेवलेल्या आहे. धन्यवाद.
अ, या नगरातील अ, समाजकारक अनिल सरवार यांनी आमच्या उपनगरात येऊन सगळ्यांना इम्युनिटी पॉवरच्या गोळ्या दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
या कोविड नाईन्टीन या महामारीच्या पार्श्वभूमीवर अनिल भाऊ सरवार व शिव शिवसेनेच्या वतीने या उपनगरांमध्ये स- नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढावी या उद्देशानं एक समाजसेवी म्हणून अनिल भाऊ सर सरवार यांनी जो उपक्रम हाती घेतला, यामधून नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल व त्यांच्यातर्फे मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो, कृपया आपल्या घरातच थांबा व इतर कुठे मास्क लावा, आपली स्वतःची कुटुंबाची काळजी घ्या. अनिल भाऊंनी एक कुटुंब समजून या रोगप्रतिकारक शक्ती गोळ्यांच्या जवळजवळ पाच हजार पॅकेट वाटप घरोघरी जाऊन करण्यात आलाय घेत आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं अनिल भाऊंचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
कोरोना महामारीच्या काळात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सिन्नर शहर व उपनगरामध्ये अनिल भाऊ सरवार यांनी आर्सनिक अल्बम थर्टी या गोळ्यांचे मोफत वाटप स्वतः ते घरोघरी जाऊन करत आहेत. त्यांच्या या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद भेटत आहे. तरी अनिल भाऊंचे व अनिल भाऊंच्या सर्व मित्रपरिवाराचे खूप खूप नागरिकांच्या वतीने व माझ्या वतीने मनस्वी धन्यवाद. तरी ते आपल्या पूर्ण प्रभागामध्ये पाच हजार आर्सनिक अल्बम टॅबलेट देणार आहेत. तरी नागरिकांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून धन्यवाद.